ही जी निवडणूक झाली 2024ची, त्यापासून आमच्या संपर्कात आहेत हे आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे. परंतु याचा निर्णय कधी घ्यायचा आहे हे eknath Shinde साहेब ठरवणार आहेत. आजही 13 आमदार आमच्या संपर्कात आहेत, त्यांची नावं मी सांगू शकतो, परंतु हे आत्ता आम्हाला त्यांना डिस्पोज नाही करायचं, त्यांना असं दाखवायचं नाही आहे आणि एक्सपोज नाही करायचं, डिस्पोज म्हटलं एक्सपोज नाही करायचं आणि एक्सपोज करून त्यांचे पक्षामध्ये कुठं अडचण होईल असं काही वातावरण होऊ नये अशी माझी धारणा आहे. पण ज्या दिवशी eknath Shinde साहेब म्हणतील त्या टायमाला या Maharashtra च्या राजकारणामध्ये मोठा स्फोट होईल आणि हे सर्व आमदार हे आमच्याबरोबर असतील.
आज चंद्रशेखर बावनकुळेंनी एक महत्त्वाचं विधान केलंय की स्वतंत्र विदर्भाच्या बाबतीत आमची भूमिका आहे आणि आम्ही त्याच्यावरती काम करतोय आणि मुख्यमंत्र्यांची सुद्धा तशीच भूमिका आहे असं म्हटलंय. कसं तुम्ही बघताय या विधानाकडे?
चंद्रकांत बावनकुळेंची जी काही भूमिका आहे ती त्यांच्या पक्षाची भूमिका असू शकते, परंतु यावर वारंवार आम्ही सांगतोय की असे छोटाले तुकडे करून काय घडेल हे आता या घडीला सांगता येणार नाही. परंतु विदर्भामध्ये जे काय आम्ही अधिवेशन घेतो हे करारानुसार विदर्भाचा बॅकलॉग कुठं राहिला नाही पाहिजे, विदर्भाला न्याय दिला पाहिजे, ही आमच्या सर्वांची भूमिका आहे. आणि यावर वेगळा विदर्भ करायचा की नाही करायचा हे वरिष्ठ नेते निर्णय घेतील.
पण हे विधान कुठेतरी Maharashtra ला तोडण्यासारखं किंवा येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा फटका जो आहे हा बसू शकतो. तुमची पण मागणी किंवा तुमचं या मागणीला समर्थन किंवा
आमचं मागणीला समर्थनाचा विषय येत नाही. आमचं स्पष्ट भूमिका आहे, विदर्भाचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढला गेला पाहिजे आणि विदर्भाचाच मुख्यमंत्री आता Devendra fadnavis साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, अनेक मंत्री आहेत, यांनी सुद्धा याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. म्हणून अशी मागणी करण्यापेक्षा विदर्भाचा विकास कसा होईल अशा वेगवेगळ्या मागण्या, आता मराठवाड्याचा सुद्धा स्वतंत्र मराठवाड्याची मागणी आली होती पुढे, आम्ही त्यांना समजून सांगितलं की असं वेगवेगळे राज्य करून तुमचा विकास होणार नाही, तर आपण सर्व मिळून Maharashtra हे बलशाली बनवण्याचा आपला प्रयत्न राहील.
एकीकडे आदित्य ठाकरे बैठका घेत आहेत, उद्धव ठाकरे देखील येणार आहेत. अधिवेशन नागपूरचं सुरू झालेलं आहे. अचानक ऍक्टिव्ह मोडवर गेलेले दिसत आहे उद्धव ठाकरे यांचा पक्ष.
आदित्य ठाकरे काय बैठका घेणार आहे? कोण ऐकतंय त्यांचं? पक्षातले आमदार ऐकतात का? आदित्य ठाकरेंना आता विरोधी पक्षनेता होण्याची घाई झालेली आहे आणि त्या घाईमुळं माझं नेतृत्व कुठेतरी सिद्ध करायचा हा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे. मागे तुम्हाला सांगितलंय की 2019ला eknath Shinde साहेबांना मुख्यमंत्री करायचं होतं, हे ठरलं होतं शेवटच्या क्षणापर्यंत.
आणि आता शिवसैनिकाला मी मुख्यमंत्री करणार अशी घोषणा माननीय उद्धव साहेबांनी केली होती. परंतु ऐन वेळेला रात्री जे काय चमत्कार झाला, खुर्चीचा मोह आवरता येईना, मग ते मुख्यमंत्री झाले. त्याच प्रकारे आता त्या भास्कर जाधवला नेहमी पुढं करतायत आणि ऐन वेळेला त्यांचा ते गेम करायच्या मनस्थितीत आहेत. परंतु घटनेमध्ये जी काही तरतूद आहे, कायद्यामध्ये जी तरतूद आहे, त्यामध्ये त्यांचा विरोधी पक्षनेता हा होणार नाही.
सर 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 पण आदित्य ठाकरे
आज आदित्य ठाकरेंनी 22 आमदार थेट मुख्यमंत्र्यांच्याच संपर्कात आहेत आणि कुठेतरी त्यांनी त्या प्रकारे हायजॅक केलेला आहे आधीच असं विधान केलेलं आहे.
आणि ते पुढे असं पण म्हणतायत की उदय सामंत हे व्हाईस कॅप्टन आहेत आणि 22 आमदार हे फुटणार आहेत शिंदेचे.
आमच्या शिवसेनेचे आम्ही 60 आमदार मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबांच्या संपर्कात आहोत आणि eknath Shinde साहेबांच्या संपर्कात आहोत. आमच्यामध्ये एकही आमदार इकडचा तिकडं हलणार नाही, हे आम्ही कधीही तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकतो. परंतु पुन्हा एकदा सांगतो की उबाठा गटाचे 20 पैकी 13 आमदार आमच्या संपर्कात आहेत. eknath Shinde साहेबांचा ज्या दिवशी इशारा किंवा ज्या दिवशी त्यांना वाटेल ते आमच्या पक्षात तुम्हाला दिसतील, ही एवढं स्पष्टपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. आता कधी घ्यायचा हा निर्णय फक्त शिंदे साहेबांकडे वर अवलंबून आहे.
सर, आज बैठक आहे महत्वपूर्ण, सर्वांचं लक्ष बैठकीकडे लागले, काय घडामोडी असतील?
बैठकीमध्ये शिंदे साहेब काय निर्णय घेतात किंवा काय सूचना देतात ते ऐकण्यासाठी आम्ही सुद्धा आतुर आहोत. एक प्लॅनिंग किंवा सभागृह चालवण्यासाठी जे जे काही सूचना ते देतील ते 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 सूचना दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी कशी करायची त्यावर ही बैठक आहे. आणि सर्व आमदारांनी सभागृहात उपस्थित राहावं हे जे काही वारंवार सांगितले जातात त्यावर सुद्धा आता मला वाटतं चर्चा होईल, परंतु त्यांच्या मनामध्ये काय आहे हे बैठकीनंतर स्पष्ट होईल.
सर, तुम्ही सांगता की खरे वाघ तुम्हीच आहात, त्यामुळे नागपूर टायगर कॅपिटल आहे. जे वाघ पिंजऱ्यात अडकलेले आहेत त्यांची सुटका होणार आहे का या नागपूर अधिवेशनात?
आता कोणते वाघ अडकलेत, त्याची वाघाची शेळी तर झाली नाही ना, त्याला तपासावं लागेल. नसता उगाच शेळ्या घेऊन आम्हाला त्याच्यामध्ये काय सोडण्यामध्ये काय इंटरेस्ट पण नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.